उरुण ईश्वरपूरची ही कथा अचानक सुरू झालेली नाही, ती सुरू झाली आहे 9 वर्षापूर्वी. त्या दिवशी जेव्हा या शहरातील नागरिकांनी पहिल्यांदा ठरवलं, आता आपल्या भवितव्यासाठी आपणच उभं राहायचं. कधी सुरू होते एका शांत शहरातून असंख्य संधी असलेल्या पण त्या संधीच्या सावलीत राहिलेल्या ईश्वरपूरमधून. जेव्हा शहरांवर काहींची मक्तेदारी होती, ज्यांना वाटत होतं की सत्ता म्हणजे त्यांचा हक्क आणि जनता म्हणजे त्यांची मालमत्ता. त्या काळात लोकांनी खूप काही सहन केलं. खड्ड्यांनी भरलेले रस्ते, टंचाईचं पाणी, गटारांचा वास, स्वच्छतेचा अभाव, गुंडगिरी, रोजगाराचा तुटवडा. शहर वाढत होतं पण नेतृत्व मागे जात होतं. लोकांचा आवाज या सत्ताधाऱ्यांच्या मनापर्यंत पोहोचतच नव्हता. आणि मग 9 वर्षापूर्वी एक ठिणगी पेटली. एक प्रश्न लोकांच्या मनात उभा राहिला, आपले प्रश्न आमचेच, मग त्यांच्याकडे जावं का? आमचं भविष्य त्याने ठरवावं का? ज्या क्षणी उरुण ईश्वरपूरच्या लोकांनी एक निर्णय घेतला, परिवर्तन करायचंच. त्या बदलाची पहिली खूण पहिल्यांदा लोकांनी एकत्र येऊन त्या प्रस्थापित सत्तेला सांगितलं, पुरे, आता आमचं नेतृत्व आमच्या मनाने ठरेल. या शहरात पहिल्यांदा एका नव्या नेतृत्वाने, नव्या विचारांनी, नव्या कार्यशैलीने लोकांना आशेचा प्रकाश दिला. या शहरातील दडपलेल्या आवाजांना, स्वप्नांना आणि अपेक्षांना पहिल्यांदा कुणीतरी ऐकू लागलं. आणि या परिवर्तनाचा पहिला पाय उभा राहिला महायुतीच्या उद्यान आणि विकासवादाच्या विचारानं. शहरात पहिल्यांदा जाणवलं विकासाचा स्पर्श, नवीन नेतृत्व आलं, नवीन दृष्टिकोन आला, नवीन मार्गदर्शन मिळालं आणि लोकांना पहिल्यांदा जाणवलं, आपण मागे राहणारं शहर नाही, आपण पुढे धावू शकतो. शहराच्या काही ठिकाणी रस्त्यांचं काम सुरू झालं, केंद्र व राज्य शासनाच्या योजना येऊ लागल्या, तरुणांना दिशा मिळू लागली, शहरात आत्मविश्वास वाढू लागला, लोकांना समजलं बदल शक्य आहे. पूर्वीचा काळ असा होता की लोक स्वतः अडकल्यासारखे म्हणत होते. आज तेच लोक म्हणत होते, आमच्या शहरात काहीतरी चांगलं घडतंय. मग काय झालं? जशी पूर्वीची व्यवस्था कोसळायला लागली तसं जुनं प्रस्थापित सत्तेचं अस्तित्व धोक्यात आलं. त्यांना जाणवलं, जनता आता झोपलेली नाही, ती जागी आहे, ती नेते निवडते, भावनेने नाही तर कामानं. आणि तेव्हा जुन्या सत्तेनं शहराला पुन्हा मागे खेचण्याचा प्रयत्न केला. त्यांनी पुन्हा स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी राजकारण केलं, लोकांना चुकीचं पटवण्याचा प्रयत्न केला, प्रकल्प थांबवले, फायदे अडवले आणि 9 वर्षापूर्वी सुरू झालेला बदल अर्धवट राहिला. शहराला पूर्णत्व मिळालं नाही. लोक निराश झाले, कारण त्यांनी पहिल्यांदा प्रगतीचा मार्ग पाहिला होता आणि तोच मार्ग मध्येच बंद झाला. पण उरुण ईश्वरपूरचं धैर्य असं नाही की एक प्रयत्न थांबला तर ते संपू देईल. 2024 ची विधानसभा निवडणूक आली आणि जनतेनं पुन्हा सांगितलं, बदल अर्धवट ठेवायचा नाही, पूर्ण करायचा आहे. यावेळी जनता अधिक ठाम होती, यावेळी जनता अधिक ठाम होती, अधिक सजग होती, अधिक निर्धाराने उभी होती. ती म्हणाली, गेल्या 9 वर्षात आम्ही पाहिले की योग्य नेतृत्व आल्यास शहर बदलतं, मग यावेळी आम्ही बदल अडवणार नाही, वाढवणार.
आणि इथेच उभं नाव म्हणजे विश्वनाथ डांगे बापू, बदलाला पुनरुत्व देणारा नेता. बापूंच्या नेतृत्वात एक वेगळी आग आहे. 9 वर्षापूर्वी सुरू झालेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आलेत आज ईश्वरपूरची जनता म्हणजे हे नेतृत्व, अपूर्ण बदल पूर्ण करणार. बापू म्हणजे काम, बापू म्हणजे विकास. त्यांच्याकडे आहे लोकांचा विश्वास, महायुतीची ताकद, केंद्रातील मोदी सरकारचा आधार, राज्यातील फडणवीस शिंदे यांची निर्णय क्षमता, चंद्रकांत दादा पाटील यांचं संरक्षण. हा चौकोनी आधार एका शहराचा चेहरा मोहरा बदलू शकतो. बापूंचं आगमन म्हणजे अपूर्ण बदलाचा पूर्ण प्रवास. 9 वर्षापूर्वी सुरू झालेला बदल आता का पूर्ण होणार? कारण आता राजकारण बदललंय, गणित बदललंय, नेतृत्व बदललंय, शहरांचा आत्मविश्वास वाढला, जनतेचा आवाज प्रबळ झाला, सरकारचा निर्धार मिळाला, महायुती एकत्र आली, कार्यक्षम नेतृत्व मिळालं. आज परिस्थिती 9 वर्षापूर्वीपेक्षा कित्येक पट मजबूत आहे. आज शहरात काम करण्याची सर्व दारे उघडी आहेत. जुनं नेतृत्व म्हणायचं शहर लहान आहे, काही होणार नाही. बापू म्हणतात हे शहर लहान नाही, मोठ्या भवितव्याचं शहर आहे. ही निवडणूक म्हणजे शहराचा पूर्णविराम नाही, सुरुवात आहे. ही निवडणूक कोण जिंकतो यापेक्षा या निवडणुकीत शहर जिंकणार आहे हे महत्वाचं. शहराची वाढ पूर्ण करणारी, ओळख बदलणारी, भविष्य घडवणारी, अपूर्ण स्वप्न पूर्ण करणारी. जनतेच्या मनात एकच ओळ घुमते, तो म्हणजे बदल सुरू झाला होता, आता पूर्ण करण्याची वेळ आली आहे. मत विकासाला, साथ महायुतीला.